नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मी गजानन गायकवाड मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलवरती मनापासून सहर्ष स्वागत करतोय. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागील काही दिवसापासून शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी याच्यावरती काही व्हिडिओ टाकण्यात येत आहेत. त्याच्यामागचं कारण एकच आहे की शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा कोणताही हेतू आपल्या चॅनलचा नाही आहे. पर सरकारला याची जाणीव करून द्यायची आहे की त्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी ते सत्तेत आल्याच्या नंतर करणार आहेत. त्यामुळं हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी व्हिडिओ टाकण्यात येत आहेत. आता मीही एका शेतकऱ्यांचा मुलगा आहे, त्यामुळं मलाही आशा आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजेत. कारण मराठी टार्गेट हे यूट्यूब चॅनल शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती माहिती देणारं चॅनल आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत योग्य ती माहिती वेळोवेळी पोहोचवण्यात आलेली आहे. पी एम किसान योजना असेल, अनुदान असेल किंवा इतरत्र योजनांची माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून योग्य आणि अचूक अशी माहिती दिली जाते. शेतकरी बांधवांनो, महायुती सरकारच्या ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने एक जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि त्या जाहीरनाम्यामध्ये त्याने सांगितलं होतं की लाडकी बहीण योजना असेल त्यांना एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत, त्याचबरोबर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीही करणार आहोत, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सोलार पंप देणार आहोत, शेतकऱ्यांच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतही वाढ करणार आहोत. असे खूप सारे त्यांनी वचन हे दिले होते आणि जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केला होता. आता महायुती सरकारमध्ये तिन्ही पक्ष याच्यामध्ये समावेश आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजित गट पवार असेल, त्याबरोबर शिंदे शिवसेना असेल आणि भाजप हे तिन्ही पक्षांनी आपला एक महायुतीचा जाहीरनामा प्रसिद्ध केला होता आणि तो प्रसिद्ध झाल्याच्यानंतर शेतकऱ्यांनी भरपूर मतदानाने लाडक्या बहिणींनी मतदान करून सरकारला सत्तेत आणलं आहे. पण सरकार सत्तेत आल्याच्यानंतर या वचननाम्याची त्यांना पूर्तता करण्यासाठी ज्यावेळेस विचारणा करण्यात येते त्यावेळेस सरकारकडून उडवाउडवीचे उत्तर देण्यात येत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना असेल, लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये कधी देणार? तर आत्ता सध्या महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थिती बरोबर नाही आहे आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ज्यावेळेस सुधारेल त्यावेळेस आम्ही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नक्कीच देऊ, असंही उत्तर यामार्फत देण्यात येते. आता मित्रांनो, शेतकरी बांधवांना शेतकऱ्यांसाठी जी घोषणा केली होती ती होती सरकारनं कर्जमाफीची घोषणा केली होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस ज्या ज्या वेळेस ते सभा घेत होते त्या सभेमध्ये ते सांगत होते की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार आहोत, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी म्हणजे त्यांचा सातबाराच आम्ही कोरा करणार आहोत, शेतकऱ्यांवरती कोणतंही कर्ज राहणार नाही, सर शेतकऱ्यांना कर्जबाजारी आम्ही ठेवणार नाहीत, अशीही घोषणा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केली होती. आता याबाबत महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांना विचारणा केली असता त्यांनी प्रत्येक त्यांच्या बाईटमध्ये तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघितलं असेल की सांगितलंय हे डिपार्टमेंट माझं नाही आहे, याच्यावरती मी काही बोलू शकत नाही. ही घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आताच तर सरकार सत्तेत आलं आहे, पाच वर्षात कधीही सरकार यांची कर्जमाफी करू शकतं असं उडवाउडीचं उत्तर महाराष्ट्राचे कृषीमंत्री देत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे अर्थमंत्री तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये जाहीर सांगितलेलं आहे की मी माझ्या भाषणात कधीच कर्जमाफीबद्दल बोललेलो नाही आहे. कधी बोललो असेल तर सांगा, कारण मी कर्जमाफीबद्दल बोललो नाही, त्यामुळं मी याबद्दल सांगू शकत नाही. पण मला एक सांगा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार हे विसरलेत का की महायुती सरकारमध्ये त्यांचाही पक्ष येतो आणि महायुतीने जो जाहीरनामा जाहीर केला तो त्यांच्याही पक्षांना लागू होतो. मग महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे कर्जमाफीच्या विरोधात आहेत का, असाही प्रश्न इथे उद्भवतोय. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी का झाली पाहिजे? कारण काहीच वर्षापूर्वी म्हणजे काही काळ उलटून गेला आहे की शेतकऱ्यांना कोरोना काळामध्ये खूप काही सोसावं लागलं आहे. कोरोना काळामध्ये शेतकऱ्यांच्या उत्पन्नालाही भाव मिळाला नाही, शेतकऱ्यांच्या पिकांनाही भाव मिळाला नाही, शेतकऱ्यांना कोणतंही पीक योग्य त्या भावात विकता आलं नाही. शेतकऱ्यांना भावांतर योजना ही देणार आहोत आणि भावांतर योजनेमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या सर्व पिकाला भाव देणार असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, पण भावांतर योजनेचंही काही नाही. आता कुठेतरी शेतकऱ्यांना अनुदानाचे पैसे मिळायला लागलेत, अतिवृष्टीचे पैसे मिळायला लागलेत. यावर्षी यावर्षी अतिशय जोरात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे पीक नुकसानीत गेले. शेतकऱ्यांना त्या पिकसा पिकाची नुकसान भरपाई आता कुठेतरी जमा व्हायला लागली आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला एकोणचाळीसशे चार हजार एकेचाळीसशे असा भाव आहे. तर शेतकऱ्यांनी कर्जमाफी का मागतायत? कारण शेतकऱ्यांची हलाखीची परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजेत हे मतही आपलंच आहे. कारण मित्रांनो, आपणही शेतकऱ्यांचेच पोरं आहोत. शेतकऱ्यांच्या जो रोजचा उदरनिर्वाह असतो तो कसा असतो आपल्याला माहिती आहे. शेतकऱ्यांना खूप काही हलाखीचं जीवन हे भोगावं लागतं आणि सरकारनेच जर घोषणा केली असेल आम्ही कर्जमाफी करणार आहोत तर सरकारने ती कर्जमाफी लवकरात लवकर करावी. कारण आता मार्च महिन्यात महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला जाणार, त्याचबरोबर केंद्राचाही अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मग महाराष्ट्राचा अर्थसंकल्प दहा मार्च रोजी सादर होणार आहे, तर सरकारपर्यंत शेतकऱ्यांच्या विनवण्या पोहोचल्या पाहिजेत. त्यामुळं मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळालीच पाहिजेत हे मात्र सर्वांना समजलंच पाहिजेत. कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली तर शेतकरी हा पुढच्या वर्षी काहीतरी त्यांच्या पदरात त्याचं फळ पडेल ही आशा मात्र नक्कीच आहे. कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला आता मार्च ते एप्रिलमध्ये कर्ज भरण्याची सुरुवात होत असते, त्यामुळं मार्चच्या पहिले कर्जमाफी झालीच पाहिजेत. कारण मार्चच्या नंतर जर कर्जमाफी झाली तर शेतकऱ्यांना त्याचा कोणताही फायदा होणार नाही. कारण शेतकऱ्यांचं कर्जावरील व्याज हे वाढत चाललं आहे आणि शेतकऱ्यांना बँकाकडून नोटिसा येत आहेत आणि त्या नोटिसा सांगतायत की तुम्ही तुमचं कर्ज लवकरात लवकर भरून घ्यावं. मग मला सांगा, सरकारने जर कर्जमाफीची घोषणा केली असेल तर सर शेतकऱ्यांनी कर्ज का भरायचं? सरकारने लवकरात लवकर योग्य तो निर्णय घ्यावा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी, ही अशी आशा शेतकरी लावून बसलेले आहेत आणि सरकार याच्यावरती उडवाउडीचे उत्तर देत आहेत. काही दिवसापूर्वी भाजपच्या नेत्या श्रीमती पंकजाताई मुंडे यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्र प्रत्येक स्तरावरती ए अव्वल नंबर आणत आहे, पण आता शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी सरकारकडे भीक मागावी लागते, ही सर्वात मोठी खंत आहे. त्या योग्य त्या बोललेल्या आहे. शेतकरी प्रत्येक याच्यावरती प्रगती पथावरती आहे, पण कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना सरकारकडे भीक मागावी लागते, कारण शेतकऱ्यांची परिस्थिती तशी नाही आहे साहेब, जसं तुम्ही समजताय. बारामतीचा शेतकरी हा उत्कृष्ट शेतकरी असेल, पण महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इथल्या शेतकऱ्यांना हालाकीचं जीवन जगावं लागते. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी ही नक्कीच झालीच पाहिजेत. आणि शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमच्या जे विधानसभा निवडणुकीत जे आमदार निवडून आले असतील त्यांच्याकडेही जास्तीत जास्त मागणी करा की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती सरकारनं बोलावं, शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी, यासाठी तुम्ही निवेदन जे काही असेल ते तुमच्या आमदारापर्यंत पोहोचवा. कारण जे सत्तेत आहेत ते आता महायुतीचेच आमदार आणि खासदार आहेत, त्यांच्याकडून मुख्यमंत्र्यापर्यंत हे प्रस्ताव पाठवा की शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच झाली पाहिजेत. तर मित्रांनो, भेटूयात पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.